घरफोडीच्या गुन्ह्याची अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये उकल करून चोरी गेलेला संपूर्ण माल मुद्देमाल मिळवला परत. श्रीरामपूर शहर पोलिसांची कामगिरी. दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस ते बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी दरम्यान श्रीरामपूर शहरातील वार्ड नंबर दोन जुने घरकुल रेल्वे लाईन परिसरामध्ये राहणाऱ्या रुकैया जब्बार शेख या त्यांच्या राहत्या घराला व्यवस्थित कुलूप लावून लोणी येथे नातेवाईकांकडे गेल्या होत्या. त्यावेळी त्यांच्याकडे असलेले सर्व सोन्याचे दागिने, रोख रक्कम त्यांनी राहत्या घराच्या कपाटात ठेवलेली होती. तेव्हा रुकैया जब्बार शेख या घरी नसल्याचा फायदा घेत कोणीतरी अज्ञात चोरट्यानं त्यांच्या राहत्या घराची कडी सांध्यातून विस्कटवून सुमारे दोन लाख चार हजार किमतीचे सोन्याचे दागिने रोख रकमेसहित चोरून नेले होते. म्हणून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे रुकैया शेख यांच्या तक्रारीवरून गुन्हा नंबर पाचशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस निरीक्षक श्री नितीन देशमुख यांच्या आदेशाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक Roshan Vijay Nikam, police head constable अठरा अठ्ठावन्न शफीक शेख, पोलीस नामदार Bhairav Andagade, Dhananjay Waghmare, police constable Akbar Pathan, police constable Ravindra Shinde, चालक पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब गिरी यांच्या पथकानं गुन्ह्याचा शास्त्रशुद्ध तपास करून सदर गुन्ह्यातील चोरी ही गुन्ह्यातील फिर्यादी रुकैया शेख यांचा जावई साद शौकत शेख यानं केली असल्याचं निष्पन्न झालं. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सारे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराव शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक श्री नितीन देशमुख यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम, शफीक शेख, भैरव अडागळे, धनंजय वाघमारे, अकबर पठाण, रवींद्र शिंदे, बाळासाहेब गिरी यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रोशन विजय निकम करत आहेत.
जब्बार शेख या दिनांक नऊ ते बारा जून दरम्यान बाहेरगावी नातेवाईकाकडे गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप तोडून घरातील रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा एकूण दोन लाख चार हजार रुपयाचा मुद्देमाल चोरून नेल्याबाबत त्यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्याने घरफोडीचा गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनकडील पी एस I Nikam व त्या त्यांचा स्टाफ यांनी शास्त्रशुद्ध गुन्ह्याचा तपास करून गुन्ह्याची सविस्तर माहिती काढली आणि चौकशी केली असता त्यामध्ये फिर्यादीचा जावई साद शौकत शेख याने सदर चोरी केल्याचे निष्पन्न दिसून आले. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देऊन गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. अधिक तपास चालू आहे.